नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या PS blogging चॅनलवरती. तर आता आम्ही सगळे आलेलो लोणावर सरोवर बघण्यासाठी. हे बघू शकता आपली सर्व फॅमिली तुम्ही. हे बघा गाईज, हाय करा सगळे. चला समोर. या.
एक सरोवर उच्च मुळे निर्माण झालेले खाऱ्या पाण्याचे 52,000 वर्षापूर्वी याची निर्मिती झाल्याचा अंदाज आहे. यांचा सरासरी व्यास 1100 मीटर असून याची खोली 150 मीटर आहे. सरोवराचा काठ आजूबाजूच्या परिसराचा जमिनीपासून सुमारे
लेफ्ट.
लग्न.
मी तिकडे जाऊन थांबलो.
तुम्ही कुठे होते?
तिकून या ना, तिकून बी.
पण आम्ही चप्पल नाही घातली. नको आपले फोटो नाही. सरक तिकडे सरक. जाऊ दे मध्ये. चालली.
तिथं थांबला बसला. मग काय इकडं मग?
बंद कर, बंद कर.
काही आवडेल तुला फिरायला. चला पुढे चल.
चल लवकर.
ए अरे इधर देखो, ये निकाल रहा.
त्याला नाही, शाळा चालू झाल्यावर जाणार आहे आम्ही.
गेले हर्ष बाबा ते.
ब्लॉग बनवते का तू?
हम्म.
पावसाळ्यात तर बंद पडत असेल ना हे?
हम्म.
उन्हाळ्यात चांगलं नसतं, उगं पाऊस पडला म्हणून थोडं बरं वाटू लागलं.
गाईज, एकदम खतरनाक रस्ता आहे, एकदम भी वाटते. आणि ते 10 बिबटे सोडलेले असे म्हणता. बघू आपण काय भेटते समोर, दिसेल ते बघूया. चला.
काय हे करवंद असतील का?
करा हाय करा मला सगळेजण एक एक या ना, करा ना हाय. या रे सगळेजण या, हाय करा.
येस, ब्लॉग
त्यांना अशी चपाती टाकणं मनाई.
हा, हे काय रामफळाचे याचे झाड राहतात. आता समजा या रस्त्याने नाहीये, पण बाकी असेल ना जंगल केवढं आहे.
बिबट्या तर बघाय.
ताई दादा.
सगळ्या समोर.
खरंच आहे का? ए बाबा, माझा नवरा पा.
नाही, मामाने दिसू लागले.
काय चांगलं झालं गाडी द्या.
मामा सर हरपले.
ए परदी भाऊ.
मामा हरपले. संपला आता, पाणी दिसू लागलं.
कुठं दिसलं पाणी?
ते का पलीकडे बघ ना.
बापरे, किती तिथून किती जवळ दिसतंय, इथून किती लांब दिसतंय पाहिजे माझ्यातून चालायला.
सरोवराकडे.
मध्ये जाऊ दे.
ए पलीकडे नाही जायचं.
त्यांना इकडे.
काहीच बघू शकता तुम्ही केवढं मोठं आहे.
काय भारी.
डायरेक्ट ते काठ दिसू लागली. उडी मारून बघ.
दलदल आहे.
हा, मदत गेला ना, किती गेलता?
दलदल आहे नाही, दलदल आहे.
ते माझं तसं ते बघ, ते वरती चालायला एक ते.
5-5 हजार घ्यायचे.
नाही निघले कुठे.
त्या पोराला उचलून इथं आणायचं. हा?
काळे निघले काळे.
5-5 हजार रुपये घेतले की.
पोरा
हा.
चल काढायची म्हणा. दादा दादा, चला मग. या आमची शूटिंग घे रे. अरे बरं इकडे.
चल चल.
चला देतो ना आम्ही.
स्लो मोशन मध्ये टाका.
तुम्ही समोर चला.
देखा, आमचे सरोवर लोणारला गेले आणि चालताना त्यांना वर यायला खूप त्रास होत आहे. ही आमची सिस्टर जाताना खुशीने गेली, पण येताना खूप त्रास झाला. हे दादा.
ते गाईज, आम्ही इथं आता जेवणासाठी उतरलेलो आहे गाडीमधून. या इकडं रानामध्ये जेवण वगैरे करतो, मग भेटतो तुम्हाला संध्याकाळी.
मग दाजी लागतो ना रे हो.
हे बघू शकता आपली काय गाईज.
मुगाची डाळ आहे.
कंबर मोकळी करता.
पोळी.